आपल्या विधिमंडळाच्या प्रथा आणि परंपरा नेहमी आपण सगळ्यांनी पाळलेल्या आहेत आणि म्हणून परवा आपल्याला आपले अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की राष्ट्रीय पातळीवरही आपल्या विधिमंडळाच्या कामकाजाचं कौतुक केलं जाते. आपल्या राज्याच्या एका मंत्री महोदयांचा राजीनामा झालेला आहे असं आम्ही ऐकतोय अध्यक्ष महाराज, पण अजूनपर्यंत सभागृहामध्ये आम्हाला सरकारच्या वतीनं या पद्धतीचं कुठलंही अवगत केलं गेलेलं नाही. घोषणा झाली अध्यक्ष महाराज, हा एक प्रकारचा सभागृहाचा अवमान करण्याचं काम या ठिकाणी होते अध्यक्ष महाराज. सरकारने स्पष्ट केलं पाहिजे की मंत्री महोदयाचा धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आहे का, सभागृहात अवगत केलं पाहिजे, ही मागणी आमची आहे अध्यक्ष महाराज. दुसरं अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष महोदय, याच्यावर रुलिंग द्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, याच्यावर रुलिंग द्या.
दुसरा माझा पॉइंट ऑफ
सभागृह काय आहेत, काय अधिकार आहेत? सभागृहाला माहितीच नाही काय चालू आहे.
अशा प्रकारचं नोटिफिकेशन देण्याची पद्धत नाही, अशी प्रथा नाही. नोटिफिकेशन काढण्यात येईल.
नाही नाही नाही, आपण पुस्तक वाचा. ओ काय, ओ चुकीचं रेकॉर्डवर येत ना.
म्हणजे सभागृहाचा आहे सन्मान, इज्जत बेइज्जत काय नाही काय?
आपल्याला तालिकेवर बसलेले जे अधिक माहिती देत आहेत, सभागृहाच्या मंत्रिमंडळातील सदस्यांचा राजीनामा झाला हा जाहीर करण्यात आला, ज्याची माहिती सभागृहात देण्याची आवश्यकता आहे ती अद्यापपर्यंत दिली नाही. त्या इतिहासामध्ये सभागृहात जाहीर झाल्यानंतर मग प्रेसला सांगण्यात येतं. मंत्री महोदयांनी सांगितलं तर समजू शकतो, पण मुख्यमंत्री बाहेर प्रेसच्या समोर जातात आणि सांगतात की त्यांचा राजीनामा झालाय आणि त्यांना आम्ही तो राजीनामा स्वीकारलाय व त्यांना पदमुक्त केलेला आहे, असं जे वाक्य आहे याचा अर्थ ते इथं सांगायला पाहिजे होतं. त्यामुळे अवमान होतो आणि अवमान झाला तरी तालिकेवरचे अधिकारी तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत, नाही किंवा काही नाही. अध्यक्ष महोदय, चुकीचे पांडे, चुकीचे नियम, चुकीच्या व्यवस्था या सभागृहात तयार व्हायला लागल्या आहेत. मग मंत्री महोदयांचा परिचय देण्याची आवश्यकता नाही.
रुलिंग अशा प्रकारची सभागृहाची प्रथा नाही आणि त्याच्यामुळे याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. आपल्याला जर सभागृहाची प्रथा नाहीये तरी देखील तपासून आम्ही रुलिंग देतो. आपण जे चला पुढे कामकाज पुढे घ्या. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे की रुलिंग देतो म्हणून, तेच विचारत आहात.